श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण दिवसभरामध्ये किंवा आपल्याकडून रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काही चुका होत असतात किंवा कळत नकळत आपल्याकडून काही छोटं मोठं पाप घडत असतं किंवा त्याचे दोष आपल्याला, त्या चुकांचे दोष आपल्याला लागत असतात आणि आपण म्हणतो की आपण एवढी सेवा करतो किंवा आपण एवढा देवदेव करतो पण तरीही आपल्याच मागे का प्रश्न येतात किंवा आपल्याच जीवनामध्ये का संकटं येतात. तर याचं कारण ते आहे की आपल्याला जन्मतःही आपल्यावर काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दैनंदिन जीवनामध्ये काही चुका होतात, त्याचे दोषही आपल्याला लागत असतात. वेगवेगळ्या प्रकारचे दोष आपल्यावर ऑलरेडी असतात आणि जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचेही दोष आपल्याला लागतात आणि म्हणून आपल्याला जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रश्न प्रश्नांना सामोरं जावं लागतं, वेगवेगळे संकट आपल्यावर येतात किंवा काही कामं असतात ते आपले अडकून राहतात. तर ॲटलिस्ट आपण जे रोजच्या जीवनामध्ये आपण जगतो किंवा रोजचं जीवन जगत असताना आपण काही कामं करतो किंवा संसार करताना घराबाहेर पडतो, नोकरी करताना आपल्याकडून काही चुका होत असतील तर त्या चुकांचं आपल्याला परिमार्जन व्हावं, म्हणजे त्या चुकांची माफी आपल्याला मिळावी आणि त्या चुकांचा दोष आपल्यावर राहू नये, तो दोष निघून जावा, यासाठी आपण काही सेवा करू शकतो. आता ती चुकांचं परिमार्जन करण्याची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम. आता आपण रोज विष्णू सहस्रनाम वाचायला पाहिजे. जेव्हा आपण दिवसभराचं काम संपवतो, रात्र होते, झोपायच्या आधी आपण विष्णू सहस्रनाम वाचायला पाहिजे. पण विष्णू सहस्रनामाचं पुस्तक अतिशय छोटंसं आहे, पण हे वाचण्यासाठी तुम्हाला पंचवीस ते तीस मिनिटं लागतात, म्हणजे अर्धा तास तुम्हाला हे विष्णू सहस्रनाम वाचण्यासाठी लागतो. तर आता आपल्याला वाचायची इच्छा असते, सगळ्यांना वाचायची इच्छा असते, सगळ्यांना वाटतं की आपल्याकडून झालेल्या चुकांचं परिमार्जन व्हावं, आपल्याला त्या चुकांची माफी मिळावी, पण आपल्याकडे खरंच एवढा वेळ नसतो, कारण आपले आपण सगळे लोक जॉब करतो, आपण बाहेर जातो, घर सांभाळतो आणि या सगळ्या कामांमुळे किंवा या सगळ्या दगदगीमुळे आपल्याला खरंच एवढा वेळ दिवसभरातून रोज मिळत नाही. त्यामुळे आपण मी तुम्हाला एक सोपी सेवा सांगणार आहे. जो एक श्लोक आहे, म्हणजे एक मंत्र आहे छोटासा किंवा एक श्लोक म्हणू शकता तुम्ही त्याला, जो वाचल्याने विष्णू सहस्रनाम वाचल्याचं पुण्य मिळतं. तर तो एक मंत्र किंवा तो एक श्लोक अगदी छोटासा आहे, तो तुम्ही रोज रात्री झोपताना वाचा, म्हणा, ऐका. मी हा श्लोक तुम्हाला, हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईल, तुम्ही लिहून ठेवा, वाचा, ऐका, पाठांतर करा, कसंही करा, पण रोज रात्री झोपताना जर तुम्ही या मंत्राचं पठण केलं तर तो मंत्र तुमच्या दिवसभरांच्या चुकांचं परिमार्जन करेल. आता आपल्याला जन्मतःही काही दोष असतात किंवा आपल्याला पितृदोष असतात, वास्तुदोष असतात, वेगवेगळ्या प्रकारचे दोष असतात आणि सगळ्या दोषांसाठी आपल्याकडे सेवा उपलब्ध असतात.
पण रोजच्या चुकांमधून जर काही आपल्याला दोष लागले तर अजून त्या दोषांचं कर्ज किंवा ऋण आपल्या डोक्यावर होतं आणि अजून आपल्या जीवनामध्ये संकट किंवा प्रश्न येत राहतात. त्यासाठी रोजच्या चुकांचं परिमार्जन करण्यासाठी चुकून झालेला काही दोष लागलेले असतील आपल्याला, त्याचं परिमार्जन आपण तेव्हाच केलं पाहिजे. कारण त्याचं अजून डोंगर जर आपल्या डोक्यावर तयार झाला तर आपण आधीच जी सेवा करत असतो ती आधीच्या दोषांसाठी करत असतो आणि अजून जर दोष आपल्याला लागतील तर अजून प्रश्न येतील. त्यासाठी विष्णू सहस्रनामचं जे पुण्य मिळतं या श्लोकामधून, तो श्लोक एक तुम्ही नक्की वाचा. मी तो श्लोक तुम्हाला वाचून दाखवते, तो मंत्र एक, आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईल, तुम्ही रोज म्हणत जा. तो मंत्र आहे ओम नमस्त्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिरिशोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. हा अगदी छोटासा असा मंत्र आहे, श्लोक आहे छोटासा. तर ते हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम तुम्ही रोज नक्की वाचा. तुमच्या सगळ्या चुकांचं परिमार्जन होईल आणि जे दोष तुम्हाला त्याच्यापासून लागणार आहेत ते दोष लागणार नाहीत आणि त्याच्यापासून येणारे जे तुमच्यावर नवीन संकटं किंवा नवीन प्रश्न तुमच्या जीवनात असतील ते येणार नाहीत किंवा आलेले टळतील. तर हे विष्णू सहस्रनाम वाचण्या इतकं पुण्य या एका मंत्राने तुम्हाला मिळतं. हा मंत्र तुम्ही रोज संध्याकाळी एकदा वाचा, म्हणा, ऐका, पण एकदा मात्र ही सेवा करा. जेव्हा ही सेवा तुम्ही एक सलग काही दिवस कराल, अगदी एक महिना जरी तुम्ही ही सेवा सलग केली तरी तुम्हाला त्याचे खूप जास्त फरक जाणवतील. आणि अगदी छोटीशी एकाच मिनिटाची ही सेवा आहे. तो मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही लिहून घ्या किंवा पाठ करा, म्हणा, वाचा, कसंही करा, पण अगदी नक्की ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. कारण विष्णू सहस्रनाम वाचल्याचं पुण्य आपल्याला त्याने मिळणार असतं. ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.